ही कहाणी मन सुन्न करणारी आहे. ही कहाणी एका अशा महिलेची आहे जी शांततेसाठी मंदिरात गेली होती. ही कहाणी माणुसकीला काळीमा फासणारी आहे. ही कहाणी तुमचं आमचं मन सुन्न करणारी आहे. ही कहाणी विश्वासाला विश्वासघात करणारी आहे. ही कहाणी आहे अक्षता म्हात्रे मर्डर केसची. नमस्कार, मी अनिकेत. क्राईम वार्तामध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. 6 जुलैची सकाळ. अक्षता म्हात्रे आपल्या पती कुणाल म्हात्रे सोबत भांडण करून मनाच्या शांततेसाठी घराच्या बाहेर पडते. अखेर तिला कल्याणच्या शिळफाटामध्ये घोळ गणपती नावाचं एक मंदिर दिसतं. हे मंदिर कल्याण शिळफाटाच्या अगदी कोपऱ्याच्या ठिकाणी, त्यामुळे नागरिकांची वर्दळ इथे फारच कमी. अक्षता म्हात्रे मनाच्या शांततेसाठी त्या मंदिरात सकाळपासूनच बसली होती. खरं तर घरात भांडण केल्यानंतर मनाच्या शांततेसाठी तिला असं वाटलं की थोडा वेळ आपण या मंदिरात विश्रांती घ्यावी. खरं तर जर प्रामुख्याने आपण पाहिलं तर मंदिरात लोक यासाठीच जातात की जेणेकरून त्यांच्या मनाला समाधान मिळेल. परंतु नियतीच्या मनात मात्र काही वेगळंच होतं. अक्षता म्हात्रेवरती त्याच मंदिरातले तीन पुजारी लक्ष ठेवून होते. एक महिला मंदिरात सकाळपासून करते काय या सर्व हालचाली ते टिपत होते. महिलेच्या एकटेपणाचा फायदा त्यांनी घेतला आणि सकाळच्या वेळेस तिला चहा आणून दिला. अक्षताला चहा दिल्यानंतर फार छान वाटले. माणुसकीच्या नात्याने कोणीतरी आपल्याला चहा दिली या आशेने तिने चहाही घेतला, परंतु त्या चहामध्ये होतं गुंगीचं औषध. चहा पिल्यानंतर अक्षताला काहीसं अस्वस्थ वाटू लागलं आणि ती जागेवरच बेहोश झाली. अक्षताला बेहोश पाहून एक पुजारी आणि त्याचे दोन सेवेकरांनी अक्षतावर रात्रभर आळीपाळीने अत्याचार केला. सकाळ झाल्यानंतर अक्षताला सर्व प्रकरण समजलं, परंतु तेव्हा वेळ झाली होती. अक्षताला प्रकरण समजतानाच अक्षता तिथून पळ काढण्याचा प्रयत्न केला, परंतु एका पुजाऱ्याने व दोन सेवेकराने तिला जीवे ठार मारलं. दिवस आला 9 जुलैचा. 9 जुलैला दुपारी 2 वाजता एक इसम मंदिरात दर्शनासाठी आला होता. मंदिराच्या खालच्या बाजूला त्याला संशयास्पद मृतदेह आढळला. तो मृतदेह पाहताच त्याने स्थानिक पोलीस प्रशासनासोबत संपर्क केला. पोलीस चौकशीनंतर जी माहिती समोर आली ती माहिती मन हेलावून टाकणारी होती. खरं तर त्याच मंदिरातल्या एक पुजारी आणि दोन सेवेकरांनी अक्षता म्हात्रेवर अत्याचार करून तिचा खून केल्याची माहिती पोलिसांना मिळाली. अखेर पोलिसांनी मंदिरातले पुजारी व सेवेकरांना अटक केली आणि पुजाऱ्यांनीच हा हत्या केल्याचं स्वतः पुजारी आणि सेवेकरांनी मान्य केलं.
आरोपींना कठोरातली कठोर फाशीची शिक्षा व्हावी असं अक्षता म्हात्रेच्या कुटुंबियांनी मागणी केली. खरं तर आरोपींना अटक देखील झाली आणि फाशी देखील होईल, परंतु विश्वासाला काळीमा फासणारी घटना घडली त्याचं काय? खरं तर मंदिर सारख्या पवित्र ठिकाणी अशा प्रकारच्या घटना होणं हे किती निंदनीय आहे हे या घटनेतून समोर आलंय. तर बदलापूरकरांनो, तुम्ही देखील सावध राहा आणि पाहत राहा क्राईम वार्ता. तुर्तास इतकंच, धन्यवाद.
तर 2018 साली लग्न झालं. लग्न झाल्याच्या पहिल्या दिवसापासूनच सासूनी तिचा छल सुरू केला. म्हणजे तिला चष्मा लागला आहे, तिला तुम्ही आमच्या पदरी आंधळी दिली, तिला काही स्वयंपाक येत नाही, येत नाही, त्यामुळं ती खूप अशी टेन्शनमध्ये होती. पण वारंवार आम्ही जाऊन समजवायचो. ती माझी पप्पा मला संसार करायचा आहे. मी तिला 2 वर्षापूर्वी इथं घरी आणली, जास्त छळ होते म्हणून इथं ठेवली आणि आम्ही निर्णय घेतला होता की तिला आता पाठवायचं नाही, परंतु त्यांनीच माणसं पाठवली, आपण सेटलमेंट करू, बसू, आणि मग आम्ही पाठवली. त्यानंतर घरी बारके जरी कुरबुरे होत्या, पण ती काय तिच्या संसारासाठी तिला संसार करायचा म्हणून ती सांगू शकली नाही. मम्मीला थोडंफार बोलायची, पण मम्मी पण मला काय सांगायची, मला आपण वाटतं की छोट्या मोठ्या कुरबुरे असतील. त्यानंतर मुलगा 3 वर्षानंतर झाला, मुलगा लेट होतोय तरी पण त्यांनी हेच होतं, पण आम्ही स्वतःहून पुढाकार घेऊन तिची ट्रीटमेंट चालू केली आणि 3 वर्षानंतर मुलगा झाला. आता व्यवस्थित असेल. आम्ही काय त्यावेळी तिची व्यवस्थित हे पण झाली, प्रकृती थोडी चांगली सुधारत चालली. पण नंतर काय परत त्यांच्या मनात काय होतं तेच काय.
आज अक्षता म्हात्रे आगासकर मर्डर केसमध्ये सन्माननीय ननावरे मॅडम यांच्या कोर्टात आरोपी नंबर 1, 2, 3 यांना हजर केले होते. सदर केसमध्ये आरोपी नंबर 1, आरोपी नंबर 2 यांना पोलीस कस्टडी दिली गेलेली आहे. तसेच आरोपी नंबर 3 हा वादीचा साक्षीदार होण्यास तयार असल्या कारणाने त्याला मॅजिस्ट्रेट कस्टडी देण्यात आलेली आहे. तरी सदर घृणास्पद घटनेचा आम्ही नवी मुंबईकर तसेच आगरी समस्त आगरी कोळी समाज आणि आमचे आगरी कोळी समाजाचे वकील हे सदर घटनेचा अतिशय निंदनीय शब्दात जाहीर निषेध करत आहोत आणि सदर आरोपींना फाशी होण्यापर्यंत आम्ही नवी मुंबईचे वकील, महिला तसेच पुरुष वकील हे सगळ्या सदर घटनेचा शेवटपर्यंत पाठपुरावा करत राहू.